जय शिवराय मित्रांनो, आज आपण स्वराज्यासाठी महत्त्वाचे योगदान देणाऱ्या सरदार कान्होजी जेधे आणि शिवरायांचे अंगरक्षक jivaji mahale यांच्या समाधीस्थळाचे दर्शन करणार आहोत. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामध्ये आंबवडे नावाचे छोटे खेडेगाव आहे. या खेडेगावामधील प्राथमिक शाळेशेजारीच या दोन महान वीरांच्या समाध्या अगदी शेजारी शेजारी स्थित आहेत. शाळेच्या बाहेरच आपले वाहन लावून आपण समाधी परिसरामध्ये प्रवेश करतो. येथे डाव्या बाजूस शिवरत्न jivaji mahale यांचे समाधीस्थळ आहे. समाधीस्थळाचे नूतनीकरण झालेले असून आतमध्ये समाधीशिळा आहे. jivaji mahale हे अफजल खान बरोबर झालेल्या युद्धाच्या वेळेस shivaji महाराजांचे अंगरक्षक म्हणून भेटीच्या ठिकाणी होते. त्यावेळेस झालेल्या झटापटीमध्ये त्यांनी सय्यद बंडा याच्यापासनं शिवरायांचे रक्षण केले आणि सय्यद बंडाचा हात वरच्यावर तोडला. तेव्हापासून होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी अशी म्हण रूढ झाली. jivaji mahale यांचा मृत्यू कसा झाला हे इतिहासाला अज्ञात आहे, परंतु छत्रपती श्री शाहू महाराजांनी 1707 मध्ये jivaji mahale यांच्या वंशजांना दिलेल्या पत्रामध्ये त्यांच्या स्वामी कार्याचा उल्लेख केलेला दिसून येतो. jivaji mahale यांच्या समाधीच्या उजव्या बाजूस सरदार कान्होजी जेधे यांची समाधी आहे. कान्होजी जेधे यांची समाधी अजूनही मूळ पाषाणात असून भक्कम स्थितीत उभी आहे. स्वराज्याच्या या महान वीराच्या समाधीचे दर्शन घेऊन आपण धन्य होतो. शिवरायांच्या सुरुवातीच्या काळापासूनच कान्होजी जेधे यांचा स्वराज्यातील सहभाग मोलाचा होता. अफजल खानाच्या युद्धाच्या वेळेस त्यांनी 12 मावळ एक करण्याचे महत्त्वाचे काम केले. याच युद्धाच्या अगोदर त्यांनी स्वराज्यासाठी आपल्या वतनावर देखील पाणी सोडले. इसवी सन 1660च्या अखेरीस कान्होजी जेधे यांचे निधन झाले. मित्रांनो, स्वराज्याच्या वीरांची ही समाधीस्थळे आपली स्फूर्तीस्थळे आहेत. त्यांना किमान एकदा तरी वंदन केलेच पाहिजे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून नोंदवा. हर हर महादेव.